लखनौ सुपर जायंट्सनं गुजरात टायटन्सला सहा विकेट्सनं पराभूत करत गुणतालिकेमध्ये मोठी झेप घेतलेली. लखनौनं सहाव्या स्थानावरनं तिसऱ्या स्थानावर झेप घेतली. लखनौनं सहापैकी चार सामने जिंकले. गुजरातचा पहिल्या क्रमांकावरनं घसरण झालेली आहे. I P L दोन हजार पंचवीसच्या पंजाब विरुद्ध हैदराबाद सामन्यामध्ये Abhishek Sharma नं तुफानी फलंदाजी करत सर्वांचीच दाणादाण उडवली. अवघ्या सतरा चेंडूंमध्ये ऐंशी धावा करत त्यानं शतक झळकवलं. त्याच्या फलंदाजीमुळे पंजाब किंग्सचे गोलंदाज अक्षरशः हतबल झाले होते. I P L दोन हजार पंचवीसमध्ये आज सुपर संडे. पहिल्या सामन्यामध्ये राजस्थान रॉयल्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूशी होईल. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. राजस्थानच्या त्यांच्या घरच्या मैदानावर हा पहिला सामना असेल. संध्याकाळी होणाऱ्या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्सला भिडतील. दरम्यान दिल्लीचा हा हंगामातील पहिलाच घरचा सामना असेल. दिल्ली अपमा अपमानात्मक परफॉर्मन्स करत आहे दरम्यान, त्यामुळे आता मुंबई गती मिळवण्यासाठी संघर्ष करते.